फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहुनी आनंदाला पुरेना साठा, पाहुनी आनंदाला पुरेना साठा. चरणावरी फूल वाहू आज जाईचं, चरणावरी फूल वाहू आज जाईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. आषाढी कार्तिकेला उत्सव तो भारी, आनंदाने नाचे भाविक नरनारी, आनंदाने नाचे भाविक नरनारी. दर्शन घेऊ चला त्या सावळ्या हरीचं, दर्शन घेऊ चला त्या सावळ्या हरीचं, वेड मला लागलं या विठुरायाचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या विठुरायाचं. जय हरी माऊली वारकरांनी आवाज मारिला, तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. जय हरी माऊली वारकऱ्यानी, जय हरी माऊली वारकऱ्यानी आवाज मारिला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. लगबगीन आळंदी गेली ज्ञानदेवाच्या द्वारी. संताच्या मेळ्यात पालखीत आली माऊली ती कैवारी. लगबगीन आळंदी गेली ज्ञानदेवाच्या द्वारी. संताच्या मेळ्यात पालखीत आली माऊली ती कैवारी. वाजत पुढ टाळ मृदुंग, वाजत पुढ टाळ मृदुंग एका फुगडीत धरिला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. जय हरी माऊली वारकऱ्यानी आवाज मारिला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. झेंडा पताका घेऊन हाती गजर विठू नामाचा गाई. झेंडा पताका घेऊन हाती गजर विठू नामाचा गाई. ज्ञानदेवाच्या पालखी संग पंढरीला जाई. ज्ञानदेवाच्या पालखी संग पंढरीला जाई. ऊन वारा पावसाच्या धारा, ऊन वारा पावसाच्या धारा विचार नाही केला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. जय हरी माऊली वारकऱ्यानी आवाज मारिला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. वाट चालून तिच्या पायाला आले बाई फोड. वाट चालून तिच्या पायाला आले बाई फोड. हरिनामाचा गजर हिला वाटे लै लै गोड. हरिनामाचा गजर हिला वाटे लै लै गोड. येईल देव दरवर्षाला. येईल रे देवा दरवर्षाला तुझ्या रे दर्शनाला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला. जय हरी माऊली वारकऱ्यानी आवाज मारिला. तुळस डोहीवर बघाव सखुबाई निघाली वारीला.
ही गवळ्याची नारबाई दिसते सुंदर. कान्हा फोडितो घागर, कान्हा फोडितो घागर. घागर कशी बाई घागर कशी, घागर कशी बाई घागर कशी, अशी अशी अशी. हिची घागर नक्षीदार, तिचा सोनियाचा रंग. हिची घागर नक्षीदार, तिचा सोनियाचा रंग. कान्हा फोडितो घागर, कान्हा फोडितो घागर. ही गवळ्याची नारबाई दिसते सुंदर. कान्हा फोडितो घागर, कान्हा फोडितो घागर. हिची साडी कशी बाई साडी कशी, साडी कशी बाई साडी कशी, अशी अशी अशी. हिची साडी हिरवीगार, खडी आहे बुट्टेदार. हिची साडी हिरवीगार, खडी आहे बुट्टेदार. कान्हा फोडितो घागर, कान्हा फोडितो घागर. ही गवळ्याची नारबाई दिसते सुंदर. कान्हा फोडितो घागर, कान्हा फोडितो घागर. राधा कशी बाई राधा कशी, राधा कशी बाई राधा कशी, कशी कशी कशी. हिचे होठ लाल लाल, जसे डाळिंबाचे फुल. हिचे ओठ लाल लाल, जसे डाळिंबाचे फुल. कान्हा फोडितो घागर, कान्हा फोडितो घागर. ही गवळ्याची नारबाई दिसते सुंदर. कान्हा फोडितो घागर, कान्हा फोडितो घागर.
कान्हा कसा बाई कान्हा कसा, कान्हा कसा बाई कान्हा कसा, असा असा असा. नंद यशोदेचा कान्हा कसा दिसतो गोजिरवाना. नंद यशोदेचा कान्हा कसा दिसतो गोजिरवाना. कान्हा फोडीतो घागर, कान्हा फोडीतो घागर. ही गवळ्याची नारबाई दिसते सुंदर. कान्हा फोडीतो घागर, कान्हा फोडीतो घागर.
पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, पांडुरंग नाही त्या मंदिरी ग. दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. जनाबाई गाई गीत पांडुरंग देई साथ. जनाबाई गाई गीत पांडुरंग देई साथ. ओवी गातो जनाबाई संगे हरी ग, ओवी गातो जनाबाई संगे हरी ग. दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. जनाबाईचा भोळा भाव धावोनिया आला बाई देव. जनाबाईचा भोळा भाव धावोनिया आला बाई देव. काय सांगू माया धरितो भक्तावरी ग, काय सांगू माया धरितो भक्तावरी ग. दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग, दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग, पांडुरंग नाही त्या मंदिरी ग. दळण दळीतो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग दंग झाला जनाबाई घरी शेला विसरला. पांडुरंग दंग झाला जनाबाई घरी शेला विसरला. आळ चोरीचा आला जनीच्या वरी ग, आळ चोरीचा आला जनीच्या वरी ग. दडण दडी तो जनाबाईच्या घरी ग. दडण दडी तो जनाबाईच्या घरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग. पांडुरंग नाही त्या मंदिरी ग. दडण दडी तो जनाबाईच्या घरी.